महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत एक ते पंधरा ऑगस्ट हा पशुसंवर्धन आठवडा म्हणून साजरा होतोय. कोकणातील शेतकऱ्यांना शेतीकडे वळण्यासाठी पशुसंवर्धन कसे करावे आणि तरुणांना शेतीकडे कसे वळवावे, त्याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय कसे करावेत याचे तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत पशुसंवर्धन प्रशासन शेतकऱ्यांच्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. याबाबत पशुसंवर्धन आयुक्तांशी संवाद साधला आहे आमचे Ratnagiri चे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी. पाहूयात.
महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असा पंधरवडा म- ठेवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पशुपालक आहेत किंवा मग शेतकरी आहेत त्यांना त्यांच्यात जागरूकता कशी येईल याबद्दल अ, माहिती देण्यात येत आहे. आपण आज आहोत खेड तालुक्यातील चिचघर येथे आणि इथे महाराष्ट्र शासनाकडून अ, अधिकारी अधिकारी आलेले आहेत अ, कांबळे सर, जे अ, प्रादेशिक सहआयुक्त आहेत कोकण विभाग. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, आपल्याबरोबर कांबळे सर आहेत. सर, काय सांगाल आज प्रादेशिक पंधरवडा आहे आपला इथला आणि म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आपण इथे आलेले आहात, म्हणजे खरं तर मुंबईत तुमचं कार्यालय आहे, पण तुम्ही इथं शेतकऱ्याच्या घरी आलेले आहात, काय सांगाल?
नमस्कार. बरोबर. निश्चितच मी जसं सांगितलं की पहिल्यांदा यावर्षी हा पंधरवडा पशुसंवर्धन विभागाचा साजरा होत आहे. यापूर्वी महसूलचा पंधरवडा साजरा होत होता आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या मंत्री महोदयांनी पशुसंवर्धनचाही पंधरवडा साजरा करावा अशा दृष्टीने आम्हाला सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने आपण पाहतोय की Ratnagiri जिल्ह्यामध्ये प्रत्येक दवाखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये रोज ह्या पंधरवड्याचं नियोजन करून शिबिरं घेतली जात आहेत. तर तेच काम कशा पद्धतीने चाललेलं आहे हे पाहण्यासाठी जिल्ह्यातील आपले जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जगदाळे साहेब, आपल्या जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नरुटे साहेब हे स्वतःही फिरतायत आणि मी स्वतः की कशा पद्धतीने आणि लोकांचा अतिशय चांगला ह्याला प्रतिसाद आहे.
शेतकऱ्याने पशुपालनाबरोबर अर्थार्जन कसं करावं किंवा मग त्याला येणाऱ्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी इथं स्वतः सहआयुक्त प्रादेशिक कोकण विभाग सहआयुक्त इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, खेड, Ratnagiri.